आवलो जुगलना त्या जुगलना त्या यायला सगळा. हा, म्हणजे 4, 5, 7, 8 पत्रकार आले. आवतो आवतो, मी सांगतो, क्लिअर करतो सगळं. आवतो मी सांगतो. बाहेर निघ जा.
कोण?
माझ्या मिस्टरांना एक वर्षापासून टॉर्चर करत होते पैशांसाठी. लवेश चव्हाण, यश चौधरी. लवेश चव्हाण धमकी देत होता, मारण्याची धमकी देत होते त्यांना. त्यांनी प्रवृत्त केलं माझ्या मिस्टरांना आत्महत्या करण्यास. आणि 4-5 मुलं पण घेऊन आलेले होते ते काल. तू बाहेर ये, मी तुला बघतो असं पण बोलले. आणि माझं त्याच्याशी फोनवर पण बोलणं झालं.
काय बोलणं झालं होतं फोनवर?
माझं फोनवर बोलणं असं झालं होतं की माझ्या मिस्टरांनी तुला जे पैसे आहेत ते मी एक एक रुपया देईल तुझा, तुझ्यामुळे जर माझ्या मिस्टरांनी काही आत्महत्या वगैरे केली तर बघून घेशील तू असं.
नेमकं काय व्यवहार होता हा, कशासाठी, म्हणजे कसले पैसे मागत होते हे?
त्यांच्याकडून घेतलेले होते मुलांसाठी दवाखान्यासाठी. तर 1,20,000 घेतलेले होते, 65,000 फेडले गेलेले होते. तर ते 2,90,000 रुपये मागत होता. टॉर्चर करत होते ते, खूप धमकी देत होते. एक वर्षापासून आम्ही अशाच याच्यात होते.
म्हणजे व्याज जास्त मागत होते का?
हो.
काल काय घटना घडली नेमकी?
काल माझा फोन चालू होता, त्यांच्याशी फोनवर बोलणं झालं. मी येतोय म्हणे भेटायला तुला, आणि येतोय म्हणे. म्हटलं या तुम्ही मला भेटायला. मी माहेरी गेलेली होती सुरतला. तर फोन कट झाला आणि लगेच अचानकच त्यांना फोन लावला तर फोन लागत नव्हते. मग आमच्या गलीतली एक ताई आहे, ते ताईचा फोन आला मला की मुलं आले तुझ्या दारापुढे. तर ते म्हटलं त्या मुलांजवळ फोन दे, मला बोलायचे त्यांच्याशी. तर ते खूप धमकी देत होते, तू बाहेर ये, तुला बघतो आम्ही, तू बाहेर ये असं. मग मी त्या मुलांना बोलली की माझ्या मिस्टरांनी जर तुमच्यामुळे काही केलं, तुमचे एक एक रुपया मी देईल, जर त्यांनी काही केलं तर तुम्ही बघून घ्या. खरंच तसंच झालं. ते बाहेरून धमकी देत होते त्यांना आणि गाडी पण नेली त्यांनी. 5च मिनटं फोन ठेवायला झाला तोपर्यंत असं होऊन गेलं. ते येत होते मला भेटायला, बॅग वगैरे भरलेली होती.
किती जण त्रास देत होते?
खूप जण, म्हणजे 4-5 जण आलेले होते ते आता तिथे धमकी द्यायला. एक वर्षापासून कटोकट चालूच होतं. खूपच टॉर्चर करायचे ते. आणि क्लासमध्ये पण तोडफोड करून आले ते, बॅनर वगैरे सगळं. माझे मिस्टर असे होते नाही की ते एकदम खचून जातील ना, हे करून घेतील. त्यांनी खूपच त्यांना आत्महत्या करायला प्रवृत्त केलं. आणि बाकीच्यांच्या नावाने माहिती, एक किशोर पाटील म्हणून आहे, ते पण खूप त्रास द्यायचे त्यांना. त्यांचे पण अर्धे पैसे लावलेले होते आम्ही.
तुमची काय मागणी आहे आता?
माझी एकच मागणी, मला न्याय मिळवून द्यावा. माझे लहान लहान मुलं आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, ही माझी मागणी आहे. हे पहा माझ्या लहान लहान कीर्ती मुकेश पाटील.
नाव काय ताई तुमचं?
हे एक प्रकार घडलेला आहे.
ही माझी मुलगी जी लहानपणापासून मीच वागवलेलं होतं हिला. लग्न मुकेश पाटलां यांच्याशी झालेलं होतं तिचं. साधारण कोरोनाच्या पिरियडमध्ये जे आघात आला ते त्यांचं कॉम्प्युटर सॉफ्टवेअर असल्यामुळे जे 15-17 महिन्याचं भाडं वगैरे होतं त्यामुळे थोडंसं आणि मुलांचे दवाखाने वगैरे हा थोडासा 29 कमीत कमी 3 महिने व्हेंटिलेटरवर होता त्यावेळेला.
फसले आणि ते आठवड्याचं
आणि नेमका योगायोगाने कोरोना लागला, त्यात ते खूप खचून गेले. थोडेफार पैसे त्यांनी घेतलेले असतील त्यांची, पण त्यांची जी डिमांड होती की बा 10% 11% हिशोबाने पैसे वसूल करण्याची मागणी होती त्यांची. ती माहेरी गेलेली असताना ते 5-7 मुलं स्पॉटवरती घेऊन आले आणि त्यांना धमकी दिली त्यांनी. गाडी पण तिथून घेऊन गेले आणि दरवाजा म्हणजे ऑफिसला जाऊन त्यांनी साधारण परवा सगळी तोडफोड केली, बॅनर वगैरे तोडून टाकले तिथं. आणि ऑफिसला येऊन त्यांनी आपल्या ऑफिसमधून मग घरी आले ते आणि मोटरसायकलसुद्धा घेऊन गेले तिथून.
त्यांनी घेऊन गेले.
आणि परत रात्री त्यांचा फोन आला की बाबा मी मोटरसायकल मला यांनी दिलेली होती, आता दिलेली होती तर मग तू रात्री मोटरसायकल परत देण्याचे विषय कशाला करतोय?
साधारणतः किती पैसे घेतले होते आणि किती पैसे दिले होते आणि कितीची मागणी होती?
साधारण अजून आता 2,90,000ची मागणी होती त्याची आणि काहीतरी 1 लाखाच्या आसपास दिलेले होते, त्यातले 65,000 रुपये परत दिलेले होते. आणि संपूर्ण हिस्ट्री हिचे पती हिच्याशी शेअर करत होते.
आपलं नाव?
काय नाव सांगता येईल?
नरेंद्र चौधरी,
जे पैसे मागत होते त्यांचं काही नाव वगैरे काही?
लवेश चव्हाण आणि यश चौधरी आणि बाकीच्यांचे नाव माहिती नाही.
लवेश चव्हाण, यश चौधरी आणि नावं माहीत नाही बाकीच्यांचे, ते बाकीचे ते लवेश चव्हाणच सांगू शकतो ते काय काय नाही,
4-5 मुलं होते ते. IMP computer इन्स्टिट्यूटचे मालक होते माझे मिस्टर.
संचालक होते ते.
ठीक.